हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सोमनाथ वाकचौरे साहेब यांची शिर्डी येथून भुसावळ येथे नुकतीच बदली झाली आहे. त्यानिमित्त D N स्पोर्ट्स मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी शिर्डीतील सर्वच तरुणांचं कौतुक करून त्यांनी कोरोनासारख्या आजाराच्या काळात केलेल्या सहकार्याबाबत आनंद व्यक्त केलाय. या प्रसंगी नगरसेवक ताराचंद कोते, नंदकुमार जाधव सर, चंद्रकांत वारुळे सर, अभिमन्यू डुबल सर, मारुती पाटील, शुभम गोंदकर, प्रसाद गोंदकर, धनंजय जाधव, ऋषिकेश कुरकुटे, राहुल सोमवंशी, गणेश पाणकर, ऋषिकेश जाधव, विशाल मोहिते आदी उपस्थित होते.